लेक वाचवा, मुलगी वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा. गर्भलिंग निदान प्रकरणात दोषींवर कारवाई, गर्भलिंग प्रकरणात दोषींवर कारवाई, गर्भलिंग निदान प्रकरणी दोषींवर कारवाई, गर्भलिंग निदान प्रकरणी दोषींवर कारवाई. लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा, लेक वाचवा. गर्भलिंग निदान दोषींवर प्रकरण कारवाई, गर्भलिंग निदान प्रकरणी दोषींवर कारवाई, गर्भलिंग निदान प्रकरणी दोषींवर कारवाई. बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण गेल्या काही वर्षामध्ये तर गर्भलिंग निदान आणि गर्भपाताचं मोठं रॅकेट सक्रिय असून याच्यामध्ये स्थानिक पुढारी असतील, काही आरोग्य विभागातील असतील किंवा पोलीस प्रशासनातील अधिकारी त्यांचं संरक्षण करतायत. कारण गेल्या वर्षी बकरवाडी येथील शीतल गाडे हिचा अवैध गर्भपात, नियमबाह्य गर्भपातमुळे मृत्यू झाला होता. तेव्हा मोठ्या प्रमाणावर धरपकड झाली. परंतु गेवराईमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये जी मनीषा सानप आणि डॉक्टर संतोष गवारे यांनाही अटक करण्यात आलं होतं. हे 9-10 महिने जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांनी पुन्हा ते प्रकार सुरू केलेला आहे. म्हणजे जेव्हा आम्ही गेल्या वर्षी आंदोलन केलं तेव्हा मुख्य सूत्रधार जे आहेत त्यांना कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी होती, परंतु पोलीस प्रशासनानं दुर्लक्ष केलं. कारण त्यावेळेस आरोपींना जामीन मिळण्यासाठी पोलीस तपास अधिकारी जे आहेत त्यांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये 5 वर्षामध्ये 4700 गर्भपिशव्या काढण्यात आलेल्या आहेत आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांनी असा अहवाल दिलेला आहे की सरकारी डॉक्टरांनी गर्भपिशव्या काढण्याची गरज नसताना सुद्धा 99 खाजगी डॉक्टरांकडून गर्भपिशव्या काढण्यात अहवाल आलेला आहे. हा अतिशय धक्कादायक आहे. त्यामुळे आमची अशी मागणी की जर मुलगी वाचवायची असेल तर हे जे करणारे आहेत तर यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. आमची अशी मागणी आहे की SIT मार्फत चौकशी व्हायला पाहिजे आणि मुख्य निवृत्त न्यायाधीश जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेत चौकशी व्हायला पाहिजे आणि संबंधितावर कठोर कारवाई होण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करत आहोत.